आसियान देशांच्या संरक्षण मंत्र्यांच्या A D M M plus या बैठकीसाठी लाओसमध्ये व्हिएतनाम इथं गेलेले भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी दौऱ्याच्या शेवटच्या दिवशी आज जपानच्या संरक्षण मंत्र्यांची भेट घेतली. जनरल निकतानी यांच्यासमोरची ही बैठक अतिशय सकारात्मक झाली असून हिंद प्रशांत क्षेत्रात खुल्या, मुक्त आणि नियमाधारित व्यवस्थेसाठी उभय देशांची भागीदारी महत्त्वाची ठरेल असा विश्वास सिंग यांनी समाजमाध्यमांवर व्यक्त केला आहे. उभय देशांनी परस्परांशी संरक्षण उद्योग आणि तंत्रज्ञान सहकार्य महत्त्वपूर्ण असल्याचा पुनरुच्चार केला. या दौऱ्यात सिंग यांनी फिलिपिन्सच्या संरक्षण सचिवांचीही भेट घेतली. भारताच्या ईस्ट ॲक्ट म्हणजेच पूर्वीच्या देशांशी व्यवहार वाढवण्याच्या धोरणाचा आणि हिंद प्रशांत क्षेत्रासाठीच्या दृष्टिकोनाचा फिलिपिन्स हा महत्त्वाचा भागीदार असल्याचं सिंग यांनी म्हटलं आहे. फिलिपिन्सशी संरक्षण सहकार्य वृद्धिंगत करण्यासाठी भारत वचनबद्ध आहे असंही सिंग यांनी म्हटलं आहे.